नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक सव्वीस मेच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mahalakshmi T M T bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात नैसर्गिक शेतीमुळे पर्यावरण संतुलन, पालकमंत्री प्रकाश आबिटकर. राधानगरीत नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत प्रशिक्षण कार्यक्रम, शेतकऱ्यांना विषमुक्त अन्न निर्मिती आणि सेंद्रिय शेतीचे तंत्रज्ञान. पालकमंत्र्यांच्या घरावरील गिरणी कामगारांचा मोर्चा अडवला. मुंबईतच राहायला घरे मिळण्यासाठी कामगार आणि वारसदारांनी केली मागणी. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी भेट नाकारली, पोलिसांनी मोर्चा अडवला. अजूनही पैशापेक्षा माणुसकी जपली जाते. पाच लाखांचं सोनं आणि रोख रक्कम परत. आजऱ्यात काल सायंकाळी घडली घटना. सुळेगावच्या साक्षीने अवगत केली कोल्हापुरी फेटा बांधण्याची कला. वडिलांचा वारसा जपत महिलाही फेटे बांधू शकतात हे सिद्ध केलं. कर्नाटक ते कोलकाता विविध मान्यवरांना फेटे बांधण्याचा गौरव. तेऊरवाडीत चाळोबा गणेश हत्तीचा अचानक फेरफटका. सकाळच्या सुमारास हत्तीने गावात घेतली एंट्री. शेतकरी घाबरले. ऊस केळी शेतीच्या परिसरात वावर. हिंडगाव इब्राहिमपूर रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य. रस्त्याचे काम कासवगतीने. पावसात चिखलामुळे वाहतूक ठप्प. काम वेळेत न केल्याबद्दल कंपनीला काळ्या यादीत टाकण्याची मागणी. मुमेवाडीत यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार आणि मार्गदर्शन. इयत्ता दहावी आणि बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव. गावकरी, पालक आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.